सातारा जिल्हा ऑटोमोबाईल डीलर असोसिएशन व वित्तीय संस्था यांच्या वतीने अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांचा सन्मान व उद्योजक मेळाव्याचे शनिवारी आयोजन. सातारा जिल्हा ऑटोमोबाईल डीलर असोसिएशन व वित्तीय संस्था यांच्या वतीने अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे एक लाख लाभार्थी पूर्ण केल्याबद्दल अध्यक्ष नरेंद्र पाटील यांचा सत्कार समारंभ आणि उद्योजक मेळाव्याचे आयोजन शनिवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजता कराड अर्बन सहकारी बँकेच्या शताब्दी हॉलमध्ये आयोजित करण्यात आले आहे. अर्बन बँकेचे अध्यक्ष डॉक्टर सुभाषराव एरम, उद्योजक वसंतराव चव्हाण, राजेश पवार यांची यावेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे. या सोहळ्यासाठी उद्योजकांनी उपस्थित राहावे असे आवाहन डीलर असोसिएशनचे अध्यक्ष उदय थोरात यांनी केले आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.
नमस्कार, जय शिवराय. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत एक लाख मराठा उद्योजकांना आर्थिक पाठबळ दिल्याबद्दल अण्णासाहेब आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष माननीय नरेंद्र पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भव्य उद्योजक मेळावा तीन ऑगस्ट रोजी शनिवार रोजी कराड अर्बनच्या शताब्दी हॉलमध्ये आम्ही भव्य उद्योजक मेळावा आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये सर्व अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाचे पदाधिकारी, अधिकारी हे मार्गदर्शन करणार आहेत. त्याचबरोबर सर्व वित्तीय सा वित्तीय संस्था, बँका यांचंही मार्गदर्शन या मेळाव्यामध्ये लाभणार आहे. हे यांचे सर्व अधिकारी उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर सातारा डीलर असोसिएशनच्या मार्फत व सर्व वित्तीय संस्था यांच्यातर्फे माननीय नरेंद्र पाटील साहेबांचा एक लाख उद्योजकांना पाठबळ दिल्याबद्दल भव्य सत्कार पण करण्यात येणार आहे. तरी सर्व नवतरुण उद्योजकांना व जे लाभार्थी आहेत त्यांना, सर्व तरुण तरुण व्यवसाय करू इच्छित सर्व मंडळींना अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या मार्गदर्शन मेळाव्यास आपण हजर राहावे व याचा लाभ घ्यावा, एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सातारा जिल्हा ऑटोमोबाईल डीलर्स असोसिएशन, त्याचबरोबर काही बँकेचे प्रतिनिधी, बँकर्स यांच्या वतीनं तीन तारखेला शताब्दी hall, the Karad urban cooperative bank या ठिकाणी अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाच्या योजनेअंतर्गत मराठा समाज आणि लाभार्थ्यांचा मेळावा आयोजित केलेला आहे सकाळी दहा वाजता. माझी सर्व मान मा मान्यवर मराठा बांधवांना विनंती आहे की आपण या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहून महामंडळाची योजना आणि मराठा समाजाला केलेलं योगदान या कार्यक्रमाला उपस्थित राहावं, एवढीच माझी आपल्याला नम्र विनंती.